परिसर आणि घनसावंगी तालुक्यानं पुरा महाराष्ट्रात आज हादरवला, कारण लाईव्ह चॅनल आहे आज. आणि तुमची एवढी ताकद म्हणल्यावर मी कसंच घरी झोपतोय मग? आधी कोपऱ्यात कडीला बस, आपल्याला ते जमत नाही. तुला काय बोलायचं ना इथं बोल, कोपऱ्यात आणि कापऱ्यात जात नाही. परत मध्येच सांगतेत वरचं आरक्षण घ्या, खालचं आरक्षण घ्या. आज देतो तरी कोणचं? एकदा सांग कोणचं घ्यायचंय. आम्ही मराठे गरीब तरी मराठ्यावर अन्याय. मराठा मागास सिद्ध झाला. कायदा सांगतो जी जात किंवा जो समूह मागास सिद्ध होईल त्याला ओबीसीची पहिली स्टेज पार करता येते. बरोबर का? वरचे आरक्षण पाहिजे का? हो. मराठे मागासही सिद्ध झाले तरी मराठ्याला आरक्षण नाही. सरकारनं व्यवसायावर आरक्षण दिलं. उदाहरणार्थ विदर्भातले मराठे शेती करतायत म्हणून त्यांना कुणबी प्रमाणपत्र, त्यांचे आमचे नाते जमतेत, आमचा रोटी बिटी व्यवहार होतो, आमचा आणि त्यांचं रक्त एक आहे, त्यांना आरक्षण आहे, आम्हाला नाही. कारण काय? ते शेती व्यवसाय त्यांचा. मग आमच्याकडे काय समुद्र आहे का? आम्ही का वाटगे आणतो का? आमच्याकडे बी शेतीच आहे ना. व्यवसायावर आरक्षण असेल तर मराठ्यांकडे शेती आहे सर, सगळ्यात मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र द्या म्हणून आपण सरकारला चार दिवसाचा वेळ दिला. जेच मंत्री यायला लागले त्याने असा दणकाच उठेला माया माग. मला काही सुचना, वांग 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 एका एकी यायचं. पण त्यांना माहित नव्हतं मी किती नमुना आहे. त्यांना वाटलं मी असा दिसतो एवढी एवढी दाढी आणि ते गुळ ते बँड बाजामध्ये खुळखुळे वाजणार असल्यावानी. त्यांना वाटलं आत्ता मोकळं करतो आम्ही याला गेल्या गेल्यास. ते फुट ताव खाऊन आलं असं. तिथं आलं, माझ्या शेजारी बसलं. म्हणलं फक्त इंग्लिशमध्ये बोलायचं नाही बाबा, मराठीत बोलायचं, कारण इंग्लिशचं आपलं काय जुळत नाही, आपल्याला येतच नाही. त्याच्यात काय खरं बोलायला पाहिजे माणसाने, खोटं कम बोलायचं. मला येत नाही तरी एखाद्या शाईने घाण गेलो एखाद्या प्रश्न विचारला मी काय करायचं. ज्या दिवशी सरकारशी चर्चा सुरू केली त्या दिवशी सरकार मान खाली घालूनच वापस गेलं. दुसऱ्या वेळेस असा ताकदवर मंत्री पाठीला की तो गेला की मोकळा माघारीच येत नाही असं लोक म्हणतात बरं का, मला नाही माहीत. आपली लगेच दणका सुरू झाला मराठ्यात पोरायचा इकडं, आपले दमच धरीत नाहीत. असे शंका संभ्रम या भयानक यांना. मला ते म्हणले त्या शेजारी जाऊन बसलाय फोटो तो का कोण येऊ, म्हणजे मी कशातच काही नाही. ज्यावेळेस त्या मंत्र्यालाही एकाही माझ्या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही, तो मंत्री सरळ मुंबईला गेला. मग मराठीत म्हणतात मायला खरंच माघारी पाटील खानदान आवलं तिचा दिसतोय, म्हणजे मग मी चांग मग खानदान आवलं तिचा तवर दीड हजार शा देऊन मोकळे झाले.
मराठ्यांनी संभ्रम निर्माण करू नका, आपल्याला उचकवण्याचा प्रयत्न होईल, उचकू नका, जाळपोळ करू नका, उग्र आंदोलन करू नका. मराठ्यांच्या सामान्य पोरांवर केसेस दाखल होत्यात, त्यांना नोकरीला आणि शिक्षणाला अडचण येते, लक्षात ठेवा. नंबर दोन, मराठ्यांच्या एकाही पोरांना आत्महत्या करायची नाही. तुम्ही जर आत्महत्या केली तर ते आरक्षण घेऊन करायचं काय? ते नेमकं द्यायचं कोणाला? तुम्हाला आरक्षण मिळतंय, तुम्ही काळजी करू नका. त्याचं मूळ कारण तुम्हाला आता सांगतो. आपण सरकारला चार दिवस दिले, तो मंत्री आला, आलाचे आला, जी आरच घेऊन आला. वंशावळीच्या नोंदी असणाऱ्या मराठ्यांना प्रमाणपत्र देण्यात येत आहेत, म्हणजे उद्या सकाळपासून सुरू. मला त्या वाचिलं मी, म्हणलं मीच नाही त्याच्यात. वंशावळीच नोंदी कोणाकडेच नाही आहेत का? कोणाकडे सांगावर हात करून नाही म्हणल्यावर म्हणलं हे तुम्ही माघारी नाहीच, हे गबाळ आपलं तुमचं जमणार नाही. मग मधल्या काळात त्यांनी इंग्लिश बोलणारे काही पाठवले अधिकारी असते कोणतरी, त्यांचं फाड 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 चार पाच हाणले. म्हणलं तू आणि आपला जमात नाही, तू इथून निघ, तू मराठीत बोल, तो उत्तर देतो. मग सरकार म्हणलं चार दिवसात तुमची मागणी होत नाही. बघा तुम समजून घ्या, ह्यो मुद्दा आपल्यासाठी महत्वाचा आहे, बाकीचं काय व्हायचं असेल ते होईल. मी सांगतो ह्यो मुद्दा आपल्यासाठी महत्वाचा आहे. ते म्हणले तुम्ही म्हणताय ती मागणी चार दिवसात होत नाही, होती पण मग ती टिकणार नाही, काय करायचं सांगा. आरक्षण देता येतं पण जी आर जर कोणी चॅलेंज केला आम्ही जबाबदार नाहीत. म्हणजे अ शांत करा, बडबड करू नका. मग तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं ह्यो मुद्दा तुमच्यासाठी महत्वाचा आहे. मी असन का नाही माहित नाही, तुम्हाला काय सांगतोय कळतोय ना मी? मी असन का नाही मला माहित नाही. मी या पाच कोटीत तुमच्यासाठी ह्यो मुद्दा महत्वाचा आहे. मी माझ्या बायकोला सांगतानाच सांगितलंय, मी माझं कुटुंबाचं सांगायला नाही आलो तुम्हाला इथं. आलो तर तुझा, नाही आलो तर समाजाचा कुकूपासून तयार राह. सरकारने सांगितलं चार दिवसात जी आर जर काढला तो टिकणार नाही. बघ तर टिकणार नाही तर तुम्हाला आम्हाला एक महिन्याचा वेळ द्यायला लागल. मग तुम्ही जी मागणी केली ती आम्हाला देता येते. आपली मागणी सरसकट महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र द्यायचे. आता ते म्हणतात समिती गेली तिला काही सापडाना. मग समिती काय नेमली तिला काही सापडाना तर बरं नका सापडाना. हैदराबादला उर्दूमध्ये पत्र लिहिलेले आहेत, फारसीमध्ये आहेत, मोडी लिपीत आहेत, त्याचा अभ्यास नेला का?
सरकारकडे उत्तरच नाही. त्याचा अभ्यास नेला का म्हणलं मग माझ्यासारखंच झालं ना. मला जर म्हणले मुंबईला चल, हे इंग्लिशचं पुस्तक आहे, याच्यात आरक्षण आहे का बघ, मी असलं तरी नाही म्हणणार आहे, मला वाचताच येत नाही ती. समिती गेल्यावर पुरावेच नाही म्हणणार ना, तुम्ही अभ्यासकच नाही नेले. यांनी जे नाही ते डाव आपल्यावर टाकण्याचा प्रयत्न केला. माझी माता माऊली शांत त्या अंतरवालीत बसली होती. चार चार महिन्याचं लेकरू तिच्या मांडीवर होतं. तिची एकच वेदना होती, पुढच्या काळात माझ्या मराठ्यांच्या पोरांचा मुर्दा पडता कामा नये, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. तिचे सुद्धा तुम्ही डोके फोडून तिला रक्ताबंबाळ केलं. तिचा काय दोष होता? सत्तर वर्षाच्या आजी दंगल करायला येत नसती, नव्वद वर्षाचे बाबा दंगल करायला येत नसते. एका एकाच्या माऊलीच्या डोक्यात सतरा सतरा टाके पडले, पस्तीस पस्तीस गोळ्या आत्ताही मराठ्यांच्या पोराच्या पोटात येत, आत्ताही ते लीलावती हॉस्पिटलला मुंबईला ऍडमिट आहेत. काय केलं आम्ही? आम्ही असं काय पाप केलं की तुम्ही आरक्षण देत नाहीत आणि गोळ्याही आमच्यावरती धाडता? पण त्या माऊलीचं धाडस म्हणायला लागाल. ज्यावेळेस ती हॉस्पिटलमधून फोन करायची त्यावेळेस सांगायचं, दादा हात आठवायचं नाही, आमचं रक्त सांडलंय, सांडलं तरी हरकत नाही, पण आता आरक्षणच मिळवायचं, त्याशिवाय आपल्याला थांबायचं नाही. सरकार म्हणतंय चार दिवसात जी आर काढता येतो पण टिकणार नाही, एक महिन्याचा वेळ द्या. आपण त्यांना चाळीस दिवस दिले. आता बंद बंद करायचं काम ठेवलं का? तुम्ही तीस म्हणले, आम्ही चाळीस दिला. आता बळबड वळवळच करायची नाही. त्यांचे तीस दिवस चौदा ऑक्टोबरला होते, लक्षात ठेवा ही तारीख. तिथून पुढे आपण बोनस त्यांना दहा दिवस दिलेत, ती एक चोवीस ऑक्टोबर तारीख. आपण चौदा तारखेला कार्यक्रम अंतरवाली ठेवलाय, शंभर एक एकरपेक्षा जास्त. मराठ्यांनो एवढ्या वेळेस मराठ्यांच्या पदरात आरक्षणाचं दान टाकायचं, शंभर एकरातला एक कोपरा सुद्धा मोकळा दिसला पाहिजे, एवढ्या ताकदीने यायचं.
लाख मराठा.
मराठा आरक्षणाचं तीस दिवस त्यांचे चौदा तारखेला होते. मुंग्यासारखे मराठ्यांचे राग लागली पाहिजे. आपली ताकद आणि एक एकजूट बघून, ते आपलं विराट रूप बघून चौदा तारखेच्या नंतर चारच दिवसात मराठा आरक्षणाच्या जी आरवर सगळ्याच्या सगळ्या सह्या झाल्या पाहिजे. इतक्या ताकदीने आपण यायचं. पण येताना तुमच्यावर दोन तीन जबाबदाऱ्या आहेत. तिथं माता माऊली प्रचंड संख्येने येणार आहे. ती कोणीतरी आपली आई आहे, ती कोणीतरी आपली बहीण आहे. ती जशी कार्यक्रमाला सुरक्षित आली तसेच घरापर्यंत सुद्धा सुरक्षित आली पाहिजे. ही जबाबदारी स्वतः तुमची. तिथल्या प्रत्येक माता माऊलीचं संरक्षण तुम्ही करायचं. कोणीही कार्यक्रमाला गालबोट लागू द्यायचं नाही, कारण तिथून पुढे दहा दिवस आहेत आणखी. एक याच्यासाठी की आपल्यात एक मन आहे. ऊन लागा लागलं तुम्हाला, मग दुखत असून मला काय व्हायना, तुम्हाला काय व्हायला लागलं? तुम्ही दोनदा दोनदा तीनदा दोनदा दोनदा तीनदा तीनदा तरी हाणला असेल तुम्ही, आणि मग कसं काय ऊन लागन? मला तर डॉक्टर म्हणते, मला काय म्हणतात माहिती का तुम्हाला? तुम्ही ऐकलं असेल टी व्हीवर का नाही ऐकलं? हां, मग आपली भाषा त्यांना कळते, आपला दणका तसा असतो. ते मला म्हणले याला किडनीच नाही. जायला मी तर क टेन्शनच आलं मला. म्हणलं माझ्या बापाने एखादा मला तपासलं का नाही बाबा, मला किडन्या कसं काय नाही बाबा. आणि मग मी पस्तीस उपोषण केले कसं काय? माझं उपोषण सुटलं. मी डॉक्टरला पहिलं म्हणलं डॉक्टर माझ्या किडन्या तपासा, बाकीचं नंतर तपासावं. त्यांनी किडन्या तपासल्या, ते डॉक्टर म्हणला तुम्हाला दोन्ही किडन्यात. मग पहिलं का जनावर मागचं आणलं होतं का? दोन्ही किडन्या निघाल्या मला. म्हणलं परत हे फसवतील, मला पुढं चाळीस दिवस बसायचंय, मला पुन्हा राहून द्या ना. त्यांनी दाखवलं तर तिकडे मेळ लागल ना, नाही मग आपण उन्हात बसून उपयोग नाही. तेच ऊन दाखवतात आपलं तिकडं. ते तुम्हाला दाखवलं की ते टेन्शनमध्ये येते, ते पाणी पित नाहीत. परत चाळीस दिवस काढायचेत. मी म्हणलं डॉक्टर साहेब एखादा हाडूक नाही म्हणायचं, मला ते हाडकं तपासावं मगले पुरे. डार्क डॉक्टरने दणकात लावला आणि काय मग पाय वर कर, घे पोटाला, पोटाला लावला की दुसराच वाकडा करून दाखव, हात वाकेव तोपला, हात वाकेला की वाशेव तोंड, बॅटरी की चमकू चमकू तोंड बघितलं. मग डोळे वर कर, डोळे खाली कर, रिपोर्ट माझे फिट आले सगळेचे सगळे ओके. आता आरक्षण सरकारने द्यायचं, आता वळवळ करायचे नाही, आरक्षण द्यायचं. सरकारची मुदत चोवीस तारखेला संपते, पण आपण तहान लागायच्या अगोदरच विहीर खांदायची, टायमावर विहीर खांदायची नाही. म्हणूनच आपला कार्यक्रम झालाय. आपण लय शांत बसतो, म्हणले तीस दिवस देते मग देते ना, आपण गार राहतो. मोर मराठ्यांच्या पोरांचं वाटलं होऊ देऊ नका भावांनो, अशी संधी मराठ्याला डबल येणार नाही. पहिलं आणि शेवटचं आंदोलन आपलं हे, पहिलं आणि शेवटचं. कसं काय आरक्षण देत नाही आपण बघूच आता. फक्त चौदा तारखेला इतक्या ताकदीने यायचं की राहिलेल्या दहा दिवसात मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. मला खूप गावं करायचे, आणखी आराम करायचा सांगितलेला असता नाही, मी आराम नाही करत, माझी इच्छा पण नाही करायची. आणि तुमची एवढी ताकद बघितल्यावर मी तर आता पुढच्या गावाला अशी स्पीडने गाडी पळितो. हा, आता तुम्ही मला मला खरं सांगतो मी, मला काय म्हणतात ना ते गप्पा नाही आणता येत तसल्या, माझ्या पोटात आहे ते तोंडात आहे, मला खोटं बोलता येत नाही. तुमची एवढी संख्या बसून बघून ना मला तर वाटतं आता रात्रंदिवस गावं करावं, कारण मराठा आता खरा जागा घराघरातला झालाय, आता खरा मराठा जागा झालाय. सामान्यांनी आंदोलन हातात घेतल्यामुळं यांचं काहीच चालाना, यांचं काहीच चालाना, काहीच सरकारचं चालाना, विरोधीचं चालाना. मग त्यांनी एक डाव टाकला. काय टाकला? सरकार म्हणलं सगळ्या राज्यातले पक्ष इकडे या, सत्तर वर्षातले पहिली तुमच्या ह्या एकीमुळं घटना घडली, सगळे पक्ष एक झाले आपल्यासाठी. आणि त्यांनी सांगितलं आम्ही एक ठराव पारित केला, एक महिन्याचा वेळ द्या, आम्ही तुम्हाला आरक्षण देतो. हे सत्तर वर्षात कधीच झालं नाही.
आता आपल्याला आपल्याकडून वेळ घेतलाय, आपल्याला आरक्षण मिळतंय, फक्त तुम्ही आणि मी जागे पाहिजेत आता, काहीच नाही पाहिजे दुसरं. आपल्या चौदा तारखेला आपल्या घनसावंगी तालुक्यासह आपलं गाव पूर्णच्या पूर्ण एक बी माणूस आपला घरी राहता कामा नये. चौदा तारखेला सगळे अंतरवालीला आले पाहिजे. टोटल झाडून पुसून, झाडून पुसून कळत का तुम्हाला? हा, म्हणजे घरी एक बी नाही. ज्याच्या गावात चोरी होईल त्या गावात पुरा आलतं म्हणायचं आंदोलनाला. एकही माणूस आपला घरी राहायला नाही पाहिजे. आणि परिसरातले गाव सगळे जागे करा. आता मावशी हो तुम्हाला एक काम सांगतो आणि ते करणार का नाही तुम्ही? हा गास त्याला तर काही दमत नाही का ना हो? तीस रुपयावाला भ्या ना आम्हाला. तुम्हाला एक काम सांगतो, हे तुमच्या ऐकण्यात आहे, तुमच्या पुढं नाही, तुमच्याच गावातले. यांना उद्यापासून एक काम सांगायचं, शेजारच्या गावागावात जायचं, पुरं गाव जागा करायचं. दहा पिढ्या बरबाद झाल्या, पुढची पिढी बरबाद होऊन द्यायची नाही. प्रत्येक आईबापाचं स्वप्न आहे, आपण काबाड कष्ट करतो, केलेल्या कष्टात चीज झालं पाहिजे. माझा मुलगा, माझी मुलगी नोकरी लागली पाहिजे, तिच्या अंगावर वर्दी चढली पाहिजे, हे प्रत्येक आईबापाचं स्वप्न. पुढच्या पिढ्या जर बरबाद करायच्या नसल्या तर यांना काम तुम्हाला लावायला लागतंय. हे का तुमच्या पुढं नाहीत, मला चांगलं माहिती. यांना सांगायचं उद्या तुम्ही उठायचं, गावोगावी गावं जागे करायचं आणि सांगायचं सगळ्यांना चौदा तारखेला अंतरवाली लिहा. हे जर नाही आले, गेले नाही, यांची भाकर बंद करा. अरे मी तुमच्या बाजूने तुमचा भाऊ म्हणून तुम्हाला काय करायचं? मी त्यांना बेजार करतो म्हणलं, यांना तर जुळूनच देणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. यांना रोज काम लावायचं उद्यापासून. आणि तुम्ही सांगायचं त्यांना आम्ही शेतात कामाला जातो, तुम्ही गावोगावी मराठी जागे करा, कोणी उद्रेक करायचा नाही हे सांगायचं, शांततेत आंदोलन करायचं. तुम्ही शेतात जा म्हणून सांगा, पण तुम्ही शेतात जाऊ नका, तुम्ही महिला जाग्या करा, कारण ही संधी आपल्याला नाही घालायची. आता आपण आपल्या मुलांचे मुलींचे वेदना बघू शकत नाही. एका टक्क्यानं जर हुकली ना आणि त्या पोरीचा जर पुण्याहून फोन आला ना, दादा मला असं असं झालंय, आणि तुम्हाला सांगतो असं काळीजच कापल्यासारखं होतं, इतक्या भयान वेदना आहेत त्या. एक टक्क्यानं जर ते नोकरी हुकली ना, ते काय बोलतील माहीत नाही. आता मला सारथीच्या विद्यार्थ्यांचा फोन आला होता, आम्हाला आठ हजार रुपये होते, सहा हजार द्यायले. त्या एम डीला फोन करून सांगितलं काकडे साहेबांना, जर सारथीच्या विद्यार्थ्यांना तुम्ही आठ आठ हजार देता, ह्यापर्यंत सहा कशामुळे दिली? अक्षरशः ती मुलगी फोनवर रडत होती. माझा नंबर आहे, नाव काय ध्यानात राहिलं नाही, फोनच इतके ते नाव तर काय ध्यानात राहू. त्यांचं काम तातडीनं झालं. म्हणजे मला याच्यातून सांगायचं, आता आपले समाज बर्बाद होऊ देऊ नका, आपल्याला ही संधी आली ही घालू नका, अशी संधी मराठ्यांना डबल येणार नाही. म्हणून शांततेत सगळ्यांना आंदोलन करायचे, ताकदीनं सगळ्यांनी यायचं आणि आपल्या मराठ्यांच्या पदरात एवढ्या वेळेस हे पुण्याचं दान आरक्षणाचं टाकू लाग.